जाणार ना तो गेम खेळ ना, अभ्यास कर ना. दिवस निघला की मोबाईल पाहिजे त्याला गेम खेळायला. हो तिकडे अभ्यास नाही करता येत त्याला आता. दिवस निघला की मोबाईल हातात, दिवस निघला की मोबाईल हातात. पुस्तक घेतं का हातात काही? हा, अभ्यास बी करत आहे ना जरासा, का त्या मोबाईलाच पिसा आहे तुले? आणि देतो फोन इकडे.
नाही पप्पा, एक लेवल, एक लेवल, एक लेवल. नाही पप्पा, द्या ना, द्या ना, एक लेवल, एक लेवल.
पुस्तक घे ना जरासा हातात.
नाही.
हा, दिवस निघला की मोबाईल पाहिजे, दिवस निघला की मोबाईल पाहिजे. अभ्यास करायच्या नावानं बॉम्ब.
पनू.
का मम्मी?
बाबू दुकानात जाय अन 8 रुपयाचं जिरा आण. अय पोरा, इकडे पाय ना, तर फोनात काय करू राहिला हा पाय. 8 रुपयाचं जिरा आण अन 2 रुपयाचे तुला चॉकलेट आण, नाही तर 2 रुपयाचं काही खाय. हा, 2 रुपये खाय ना, 8 रुपयाचं जिरं घेऊन ये. होय बरं, पटकन उठ लवकर, उठ लवकर, मला स्वयंपाक पण करायला लागते. होय लवकर.
आणि मोबाईल इकडे.
जिरा 2 रुपयाचे, 8 रुपयाचा जिरा 2 रुपयाचं चॉकलेट, 8 रुपयाचा जिरा 2 रुपयाचे, 8 रुपयाचा जिरा 2, 8 रुपयाचा जिरा 2 रुपयाचे चॉकलेट, 8 रुपयाचा जिरा 2 रुपयाचे, 8 रुपयाचा जिरा 2 रुपयाचे चॉकलेट, 8 रुपयाचा जिरा 2 रुपयाचे. मामा, 2 रुपयाचे जिरा आणि 8 रुपयाचे चॉकलेट.
2 रुपयात जिरं पुरते रे तुले?
पुरते.
बर, नाही चॉकलेट देऊ का तुले?
हो. का मग कवाचं गेला हा पण दुकानात? जाना हा ना, आवाज तरी द्या त्याले, माझा स्वयंपाक राहिला. नीट बाई, बाप तर बाप, लेकरू तसंच आहे निरा.
एवढा टाइम, एवढा टाइम रे बरं दुकानात तुला?
का रे, हे काय आणलं त्या?
जिरा.
इथलं सग कोण दिलं आहे तुला जिरा?
ते दुकानदार मामानं.
दुकानदार मामा ना? किती रुपयाचं दिलं बापा हे इथलं सगळं जिरा? चाल बरं त्याच्या जवळ. हे 8 रुपयाचं जिरा आहे का?
नाही.
मग?
8 रुपयाचं जिरं नाही, 2 रुपयाचंच आहे. तेच तर म्हटलं होतं, 8 रुपयाची चॉकलेट खाजून 2 रुपयाचं जिरं आणजो.
अजून लेकराला सामान तरी सांगता येते का? हा, सामान कसं सांगत असतात, ठीक सांगत असतात सामान.
ठीक मग आता मी कसं सांगलं होतं?
असं सांगत असतात. हे पाय आता, एक तंबाखाची पुडी, एक चुन्याची पुडी, बाकीचे पैसे तू खाय.
हा. हा.
आलं ना लक्षात?
हा.
असं सामान सांगा लागत तू. 8 रुपयाचे चॉकलेट खाय आणि 2 रुपयाचं जिरं कर त्याची आता भाजी तू.
अहो 8 रुपयाचं जिरं सांगलं होतं मी ना, 2च रुपयाचे चॉकलेट सांगले नाही तर का त्याला म्हटलं होतं का 8 रुपयाचे चॉकलेट खाय म्हणून?
सांगता येत नाही ना काही नाही सामान लेकराला. पहा आता लेकरू कसं आणते सामान.
लय साजरं लेकरू तुमच्यासारखंच नाही राहा. 2 रुपयाचं जिरं घेऊन आलं बाई.
अ मामा, एक तंबाखूची पुडी द्या आणि एक चुन्याची पुडी द्या.
तंबाखाची पुडीच नाही इकडे, चुन्याची पुळी लागत असेल तर घेऊन जा मग चुन्याची पुळी.
द्या एक आणि बाकीच्या पैशाची चॉकलेट द्या.
बर. झालं बरोबर का? जमलं का?
आणलं का?
हा.
का रे, हे तर चुन्याचीच पुडी आहे, तंबाखाची पुडी?
तंबाखूची पुडी नव्हती.
अभि मग नव्हती तर दुसऱ्या दुकानात जावं लागत असतं, दुसऱ्या दुकानातून आणावं असती. आता हे चुना का मी भाकर संग खाऊ का?
जा होय आण.
जाय जा होय, आणता दुसऱ्या दुकानातून तंबाखाची पुडी.
द्या मग पैसे.
अबे पैसे दिलते ना तुझ्याजवळ.
ते मी ना सबन खाल्ले.
खाल्ले?
हा.
अबे म्या तुला म्हटलं होतं की एक तंबाखाची पुडी आण, एक चुन्याची पुडी आण आणि बाकीचे पैसे तू खाय.
मी तर त्या मामाला म्हटलं होतं एक तंबाखाची पुडी द्या आणि एक चुन्याची पुडी द्या. ते मामा म्हणत आहेत की तंबाखाची पुडी नाही, चुन्याची हाय. मग म्या चुन्याची घेतली. मीच तर म्हटलं होतं की बाकीचे पैसे खाजो, मग म्या बाकीचे पैसे खाल्ले.
हो गड्या, ठैक ठैक सामान सांगता येते लेकराला आहे की नाही? काय करू राहिले?